जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील करण चौफुली परिसरात असलेल्या गणेशनगर भागातील जेतवन बुद्ध विहारात बुद्ध जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. नंदुरबार शहरातील करण चौफुली परिसरात असलेल्या गणेश नगर परिसरातील जेतवन बुद्ध विहारात बुद्ध जयंती निमित्त कपिल वस्तू बुद्ध विहार येथे प्रतिमापूजनसह व्याख्यानाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी नंदुरबार शहर परिसरातील तमाम बुद्ध उपासक समाज बांधव या बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमास नंदुरबार शहरातील बुद्ध उपासक नंदू बैसाणे यांनी बुद्ध वंदना करीत उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले, तर बुद्ध उपासक सुनील महिरे, भाऊराव बिरारे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमास सुनील साळवे, नंदू बैसाणे, रवी रगडे, सुभाष पान पाटील, भाऊराव बिरारे, सुनील महिरे, दिलीप खैरनार, विजय वाघ, श्रीराम मोरे, राजू महले यांच्यासह तमाम बुद्ध उपासक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रवी रगडे यांच्यातर्फे उपस्थित समाज बांधवांना बुद्ध जयंती निमित्त खीरदानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.